Jalgaon Lok Sabha मतदारसंघमध्ये एकोणीस लाख चौऱ्याण्णव हजार छेचाळीस मतदार आहे. त्याच्यामध्ये दहा लाख सदोतीस हजार तीनशे पन्नास मतदार पुरुष आहे, नऊ लाख छप्पन हजार सहाशे अकरा महिला मतदार आहे आणि पंच्याऐंशी तृतीयपंथी मतदार आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघमध्ये चोवीस, मी परत सांगतो, जळगाव लोकसभा मतदारसंघमध्ये चोवीस लोकांनी अर्ज केला होता, वीस अर्ज पात्र होते, सहा लोकांनी माघार घेतला. चौदा पात्र उमेदवारांपैकी तीन उमेदवार राष्ट्रीय राजकीय राज्य स्तरावरचे मान्यता पा, पा, प्राप्त पक्षाचे आहे, दोन अमान्यता प्राप्त पक्षाचे रजिस्टर्ड पक्षाचे आहे आणि नऊ स्वतंत्र उमेदवार आहे. ठीक आहे. रावेर रावेर लोकसभा मतदारसंघमध्ये अठरा लाख एकवीस हजार सातशे पन्नास मतदार आहे. त्याच्यापैकी पुरुष मतदारांची संख्या नऊ लाख चौऱ्या एक एकतालीस हजार सातशे बत्तीस आहे. महिला मतदारांची संख्या आठ लाख एकोणऐंशी हजार नऊशे चौसष्ट आहे. राव रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये एकोणतीस लोकांनी अर्ज भरला होता, पाच अर्ज अपात्र झाले, चोवीस पात्र अर्जमध्ये पाच लोकांनी माघार घेतला. चोवीस जो आता प्रत्याशी उमेदवार आहे त्याच्यामध्ये तीन राज्य व राष्ट्रीय स्तरावरचे पक्षाचे आहे, चार नोंदीकृत अमा अमान्यता प्राप्त पक्षाचे आहे आणि सतरा स्वतंत्र उमेदवार आहे. मतदार जनजागृतीसाठी जळगाव जिल्ह्यांनी पाच प्रकारची योजना राबवलेली आहे. या पाच योजना जो विभिन्न घटक आहे जो मतदान कमी प्रमाणात करतात त्यांच्यावर आहे. त्याच्यामध्ये तरुण मतदार, ज्येष्ठ नागरिक मतदार, दिव्यांग मतदार, त्याच्याशिवाय महिला मतदार आणि शहरी भागमध्ये राहणारे मतदार. शहरी भागमध्ये राहणारे मतदारांसाठी आपण माहिती फलक लावणार की त्यांनी मागच्या निवडणूक या निवडणूक प्रक्रियेमध्ये किती मतदान केली. ज्यांनी पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी टक्के मतदान केली त्यांना तांबा रंगाच्या माहिती फलक त्यांच्यासाठी लावणार. ज्यांनी पंच्याऐंशी ते पंच्याण्णव टक्के मतदान केली त्यांच्यासाठी आपण सिल्वर रंगाच्या लावणार आणि पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त मतदान झालेले भागासाठी आपण एक गोल्डन कलरच्या मतदानाची बोर्ड माहिती फलक त्या ठिकाणी लावणार. दुसरा पंचवीस सो मत पंचवीस पंचवीस मतदारांना पहिल्यांदा घरपोच मतदान करण्याची सुविधा बारा ड चे फॉर्मच्या माध्यमातून देण्यात आलेली. या मतदान प्रक्रियेमध्ये फार महत्त्वपूर्ण बाबी ही आहे की आपण घरी पाठवणार चार आणि पाच मेच्या दिवशी एक मतदानाची टीममध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघमध्ये दहा ते बारा दहा अथवा बारा आपले मत या टीम आहे, त्या टीम बरोबर पोलीस विभागाची पण यंत्रणा उपस्थित राहणार आणि त्या ठिकाणी घरी जाऊन त्याच्या मत नोंदवण्यात येणार आहे. गाणं चला आता मतदान करूया हा गाणं एक तयार केला होता. लगे रहो मुन्ना भाईच्या एक ट्यूनचा वापर करून त्यांच्या सौजन्याने आपण एक आपण मतदान करणार आहे असा एक गाणं आपण तयार केलेला आहे. हिंदी व मराठी भाषेमध्ये असा दोन गाणं मतदार जनजागृतीसाठी करण्यात आलेला आहे आणि मला विश्वास आहे की मोठ्या प्रमाणात या गाणं ऐकून विशेषतः युवा मंडळी मतदान मोठ्या प्रमाणात करणार.
महिलांसाठी महिलांसाठी मतदार जनजागृती सूचना पोहोचावा याच्यासाठी आपण सोशल मीडियाचा अभ्यास केला. त्याच्यामध्ये लक्षात आलं की कुकिंग शोजमध्ये महिलांना महिलांची अत्यंत जास्त रुची असते. तो जळगावमध्ये जो प्रसिद्ध असलेलं आहे भरीत, त्याला त्याची रेसिपी आपले महाराष्ट्रभर पोहोचावा आणि विशेषतः जळगावचे सगळे घरापर्यंत त्या रेसिपी पोहोचावा, त्याच्याबरोबर मतदारांची जनजागृती व्हावा याच्यासाठी एक लहान व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. या व्हिडिओमध्ये मतदारबद्दल पण, मतदान प्रक्रियाबद्दल पण आपण सांगणार आहे आणि त्याबरोबर महिलांनी मत म्हणजे भरीतची रेसिपी कसा तयार करावा याच्याबद्दल पण सांगणार आहे. हे डबल मेसेज या मतदार जनजागृतीच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. या अभिनव उपक्रम या जळगाव जिल्ह्याच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण एक विशेष उपक्रम असा राबवतोय की जिल्ह्यामध्ये असलेले सुमारे साडेतीन लाख ज्येष्ठ मतदारांसाठी जिल्हाधिकारी म्हणून मी प्रत्येकांना एक आमंत्रण पत्र पाठवतोय. या आमंत्रण पत्रामध्ये जसे आधीच्या काळात कुठलेही सामाजिक कार्यक्रम, लग्न कार्यक्रमासाठी जसे आमंत्रण पत्र लोक इनलँड लेटरच्या माध्यमातून पाठवत होते, त्यासारखं पत्र एक एक मे महाराष्ट्र दिवसच्या निमित्ताने त्या सगळ्यांच्या घरी आपण पोहोच करा करणार आहे. या पत्रामध्ये आपण त्याला मतदान केंद्रामध्ये येण्यासाठी आमंत्रण करतोय. मतदार करून आपण त्या ठिकाणी असलेले सगळे सुविधाबद्दल त्यांची ओळख करून देतोय. कसं ओळखपत्र घेऊन यायचे आहे त्याच्याबद्दल आपण सांगतोय आणि मला विश्वास आहे की ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग बांधव यावर्षी मोठ्या प्रमाणात मतदान करणार आहे. जळगाव जिल्ह्याचे एक अत्यंत अनुभवी व तरुण पत्रकार विजयचं लग्न अंजली बरोबर ठरण्यात आलेलं आहे. या लग्न पाच मे दोन हजार चोवीसच्या दिवशी आहे. मला एक गोष्टीचा फार आनंद आहे की त्या लग्नाच्या ज्या पत्रिका आहेत त्याच्यामध्ये त्यांनी मतदार जनजागृतीची सूचना पण घेतलेली आहे. त्यांच्या लग्नामध्ये येणारे सर्वजण मतदार जनजागृती, मतदान करणारे याबद्दलची शपथ घेणार आहे आणि मला विश्वास आहे की त्या ठिकाणी येणारे सर्वांनी मतदान करणारच आहे. तेरा मेच्या दिवशी दोन हजार चोवीस ते रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सहा पर्यंत मी विजयला आणि अंजलीला त्यांच्या लग्नाच्या बद्दल खूप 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 शुभेच्छा देतो.